नमस्कार, मी मनोहर साहेबराव गांगुर्डे, आरोही मनोहर गांगुर्डे व आयुष मनोहर गांगुर्डे या विद्यार्थ्यांचा पालक आहे. आजच्या या Dhyeya Prakashan अकॅडमी महाराष्ट्र संचलित आय एम विनर या संस्थेचं जे काम चाललं आहे, एक अतिशय चांगल्या प्रकारचं काम या संस्थेचं चालू आहे आणि आजच्या या विद्यार्थ्यांचा गुणगौरव कौतुक सोहळा करण्यासाठी आपल्या व्यासपीठावरील सन्माननीय सर्व ज्येष्ठ अधिकारी कर्मचारी वर्ग तसेच ध्येय अकादमी अकॅडमीची पूर्ण टीम यांनी जो हा कार्यक्रम आयोजित केला आहे, अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आहे. विद्यार्थ्यांसंदर्भात बोलत असताना मी दोन ओळी बोलतो. आकाशी झेप घेत राहा तुम्ही, आकाशी झेप घेत राहा तुम्ही, क्षण हा कौतुकाचा सोहळा आनंदाचा, क्षण हा कौतुकाचा सोहळा हा आनंदाचा, यशाचा पताका फडकत राहा तुम्ही, यशाचा पताका फडकत राहा तुम्ही, पाठीवरती कौतुकाची थाप तुमच्या, थाप तुमच्या. विद्यार्थ्यांचा शारीरिक, बौद्धिक, सर्वांगीण विकास करणं हे शाळेचं, त्याच्या पालकांचं आणि अशा ज्या मोलाची कामगिरी करणाऱ्या ज्या अशा संस्था आहेत तर यांचं ध्येय असतं. आणि याच्यात विशेष सांगायचं म्हटलं तर या अकादमीचं जे नाव आहे ध्येय, याच्यातच आपल्याला सर्व जे काही बघायला मिळतंय. आज जे एवढे लहान मुलं, एक मी स्वतः ती प्रश्नपत्रिका बघितली, अतिशय कठीण स्वरूपाची प्रश्नपत्रिका आहे आणि या विद्यार्थ्यांनी एक चांगल्या प्रकारे त्यांचं स्किल दाखवलेलं आहे. त्यांचा अभ्यास करून फक्त पुस्तक दिलेलं होतं आणि ऑनलाईन काही क्लास घेतले दोन तीन आणि त्यांच्या टेस्ट वगैरे त्यांनी शिक्षकांनी घेतल्या, तर एक चांगल्या प्रकारचं हे काम चालू आहे. सत्कार करणं सत्कार करणं हे सत्कार्य असतं. एवढ्या लहान मुलांचा एक सत्कार होतो आहे म्हणजे एक आज हा सत्कार्य आहे, एक चांगलं कार्य आहे. तर विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे, फक्त तुम्ही शिक्षणाबरोबर शाळेचा अभ्यास, त्याच्यासोबत अवांतर वाचन करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि याच बरोबर तुमचं आरोग्य टिकवणं हे सुद्धा खूप महत्त्वाची बाब आहे. कारण आजच्या युगात तुम्ही बघत चालले तर आपण फॉरेन.